डोंबिवलीतील रस्त्यांवर खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत या ठिकाणी मनसेने रस्त्यावरती बसून श्री गणेशांची आरती केली असून प्रशासनाविरोधात निषेध आंदोलन व्यक्त केला आहे के, के डी एम सी आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधात या ठिकाणी घोषणा देण्यात आले असून टाळ मृदुंगाच्या गजरात हे आंदोलन करण्यात आलं आहे सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांना पाचवीला पुजलेले आहेत म्हणजे गणेश उत्सव दोन दिवस मागे पुढे तारखा बदलतील दंडीच्या तारखा बदलतील रक्षाबंधनच्या तारखा बदलतील परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे के सीनी कित्येक वर्ष आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्याच्यावर टेंडर काढून आपले किशे भरलेत आपले घर भरलेत आणि डोंगुलीकरांच्या माठी गोठा आदळलेला आहे खड्डे दिलेले आहेत खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात नारळ फोडतात पण त्या खड्ड्याच्यामध्ये जे दुर्घटना घडते जे सर्वसाधारण नागरिक पडतात सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही कुठल्याही अधिकारी जबाबदारी घेत नाही खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिक्खल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक खूप भविष्यामध्ये हे उडवतील असं आम्हाला वाटतं थँक्यू